तर हाय सगळ्यांना भावंड बहिणो, काय चाललं झालं का नाही चहा पाणी? हा जराच असन. तर हा आहे संक्रांतीचा व्हिडिओ बरं का, म्हणलं चला तुम्हाला दाखवा. आणि आज मला हसू यायला लागलं थोडंसं. कसं हसू यायला माहिती आहे का की पोळ्याच्या टायमाला नाही का असं आमच्या गावाकडे म्हणतात की बैल रुसत आहेत, तसे आहे ना बायका पण रुसतात. खरी गोष्ट सांगते, मायाहून सांगते, दुसऱ्याहून नाही बरं का. या बारीस मी रुसले होते संक्रांतीला, कारण की दाजीनं मला साडी नव्हती घेतली. दाजी काय म्हणले, मला पाच हजार रुपये दिले ते दाजीनं मला बोलले की तुला याच्यामध्ये काय घ्यायचं ते घे. तर मग मला राग आला, मी म्हणलं मी पाच हजारामध्ये काय करू दाजी, मला महाग साडी घ्यायची ती जास्त जरा दहा पंधरा हजारची. दाजी म्हणले आता ह्या बारीस नाही माझ्याकडे पैसे, चल म्हणले एवढ्या बार धकून घ्याय की नाही. तर ही ही ग्रीन साडीवाली आहे माझी भाऊजाई, जी पाया पडली माझ्यावाल्या. आणि चला मस्तपैकी असं चाललाय ब्लॉग, नक्कीच बघा पूर्ण ब्लॉग. इकडे चाललंय बघा काम. असं दाजीला मी लय वेळचं पाठवलं, दाजीला म्हणलं दूध घेऊन या, दूध घेऊन या. तर दूध काय मा म्हणजे कव्हाचं घेऊन म्हणजे या घंट्यापासून घेत बघा, काय माहीत हे माणसं लोक आहे ना असेच करतात. काय करतात माहिती आहे का, त्यांना काम सांगितलं ना तर त्यांना घर लवकर सुचत नाहीये, हाय की नाही बरं भावंड बहिणो. हा बघ कसं काम चाललंय का, मस्तपैकी आहे का. आमचं तर डोकं नुसतं उठत आहे, तुम्हाला काय सांगू लय. त्या दिवशी सांगितलंय मी तुम्हाला की सकाळी सकाळीच म्हणजे चालू होतंय. आणि काय सांगू आता तुम्हाला, त्याने ह्या पोराने कबुतराला दगड मारलाय आणि त्याला शिव्या द्यायला ना तर डबल मग कसं होईल माहिती आहे का, ते पोरग कबुतराला दगड मारले त्याच्या आपल्या. ते बघा आलं आलं का, कावाचं दूध सांगितलंय हो तुम्हाला,
दूध नाही आणलं तुला मी.
मग काय आणलं? झेंडूबामची बाटली आणली बघा, झेंडूबामची. मग डोकं ठणका लागलं भावनो बहिणो.
हिचं नाही दुखायला, मग दुखायला लिहिलं पाहू पाहू.
बघा भावनो बहिणो, मला पाहून पाहून डोकं दुखायले तुमच्यावर.
नाही तर काय आहे ते?
म्हणजे याचा अर्थ काय, मी तुमचा तुम्हाला आता काय डोकं दुखी झाली का?
अरे किती ताण दिले माझ्या डोक्याला तू. आता ऐकून घ्या, मी गावात गेलो, पाच पाच मिनिटाला फोन, दहा दहा मिनिटाला फोन. आज सामान घ्यायचा ते डा- दुकानदार म्हणतो, भाऊ म्हणतो तुम्हाला कोण्या माणसाचे फोन आले? म्हणलं माणसाचे नाही आले मला, मग आपल्या बायकोचीच फोन यायला आले म्हणलं, बाया माणसाची.
बाया माणसाची? मी बाया माणूस आहे काय?
आणि बाया माणसं झालं ना तू आता. हा एवढं राहते का फोन करणं? हा तर म्हणे काय करा म्हणे, तुमच्या बा घरी जा म्हणे आणि बायकोला पावडर लावा म्हणे, थोडंसं कसं पांढरं. त्यामुळे डबा बी आणला दिला पावडर लावायचं, असं जरा तोंडाला लावून घे आणि जरा बस घरामध्ये थोडीशी, आता फोन बंद कर जाशी. हा अरे एवढं नाही राहत. आता तिला असं वाटतं की मी कोणाला बोललं बी दाजी काऊन बोलले तिला. अरे एवढा शेक नाही पाहिजे माणसाला.
बरं मला एवढं मला एवढं सांगा, तुम्ही
आता थैली माझ्या हातात आहे बरं का अजून. हे बघ पाहिले का?
मी यांना बोलत नाही, एक शब्द सुद्धा बोलत नाहीये. तुम्ही एक विचार करा भावनो बहिणो. आता सांगायची गोष्ट आहे बघा, संक्रांत झाली, एवढी मोठी संक्रांत झाली, या माणसाने मला एक फुटका म्हण नाही घेतला, घेतला का? माझी सोनं आहे ती सुद्धा गहाण टाकलंय. हा, आणि तरी पण एवढं करून सैन सुद्धा यांना बाहेर बाहेरच हिंडायचंय, बाहेरच हिंडायचंय. म्हणजे मी एवढी मदत करते त्याची. ते काय म्हणले, माझ्यावर ह्या बाईस पैसे नाहीत म्हणले, हाय की नाही?
म्हणलंच का नाही? सगळं मग सोनं गहाण टाकलं तुम्ही.
बायकोचं काम राहतं ॲडजस्ट करणं.
बायको कवरं काय ऍडजस्ट करीन, कवरं काय ऍडजस्ट करणार आहे बायको?
ती बरी मग,
पाहिलं का, ती बरी म्हण आहे का?
ती बरी म्हणजे काय दुसरी नाही म्हणलो मी.
मग कोण बरी, कोण बरी होय? बरं
ते पहा आहे का
हे असं उलट सुलट बोलायचं, कुचका काचका बोलायचं, हे अशा लोकाला.
मी कुचका बोलत नाही, ही बाया कुचकी माय संग नाही तर काय येतं.
हो मी कुचकी?
अरे पाच पाच मिनिटाला फोन, दहा दहा मिनिटाला फोन, अरे फोन करायची का हात राहती. लोक नाव ठेवतेच ना कधी फोनवर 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 बोलत राहते मला.
हो हो लोक नाव ठेवतात बघा.
आणि मग त्याला वाटतं कोण्या बायाचे फोन आले काय.
बघा आता आहे का किती सोंग आहे बाई आता, लोक नाव ठेवतात.
हं
यांना विचारा भावंड बहिणो, बायका संक्रांतीच्या टायमाला किती रुसत आहेत, किती फुगत आहेत, काय म्हणतात, हे आणा ते आणा ते आणा. मी काही म्हणले का तुम्हाला? होय
अरे तुला रुसासारखं फुगासारखं काही ठुलत नाही ना, कारण काही घेतलंच नाही तुला, तू रुसाची काय करते.
हा काय या माणसाने मला या बारी संक्रांतीला साडी सुद्धा विचारली नाही. सांग, साडी सुद्धा बघा, साडी सुद्धा नाही म्हणू का बायकोला की बाबा तुला संगूबाई तुला साडी घ्यायची का, कितीची घ्यायची, काय घ्यायची. फक्त मला पाच हजार रुपये देते त्यांनी आणि मला म्हणजे ते पाच हजार रुपये तुला काय करायचं तर कर. दिले ते पाच हजार रुपये आहे ना. पाच हजार रुपयामध्ये एक हजार रुपये त्यांनी घेतले.
मी घेतली
एक हजार तुम्ही घेतले नाही का? काय मला मला बॉन्ड आणायचे म्हणून काय खोटं बोलताय राव दाजी तुम्ही, खोटं नका बोलणं. पाच हजार रुपये नाही घेतले का तुम्ही? हा आणि दोन तीन हजार रुपये माझ्याकडून घरात खर्चलेत, काहीच नाही आणलं, काहीच नाही आणलं. सांगा तुम्ही. या वेळेस दाजींना मला मग सोनं सुद्धा एक पोत सुद्धा नाही ठेवली का, म्हणजे एक पोत सुद्धा नाही दिली सोडून. एवढं असतंय का?
जाऊन तुला काय करी माहिती, जत्रातून घेऊन देईन दे नाही घेऊन.
कसलं मजाक करते बघा दाजी बा आपलं.
अरे मेवणी तू मई तर मेवणीची मजा नाही करायची मग करायची कोणाची.
हो
भाकर खाल्ली का?
काय बोलायचं बरं भावना बहिण सांगा तुम्ही आताच्या अशा व्यक्तीला.
तर काय सांगा तिला, अशी एक एक गोष्ट कमी पडून देत नाही मी. फोन केला किती लवकर येतो. हे बघा आता सायमन आणलं मी त्यामध्ये सर पूर्ण.
बरं तुम्ही सांगा मला संक्रांतीला तुम्ही काय घेतले?
यावेळेस साखर तर काही नाही घेतलं बरं तिला, काहीच नाही घेतलं. आणि त्याच्यामुळं त्याच्यामुळं काय झालं, तिच्या संघ पण नाही गेलो मी. काहून नाही गेलो माहिती आहे का? ते नको म्हणलं, लोक तिच्या गळ्याकडे पाहते ना माझ्याकडे पाहते, त्याच्यामुळे गेलोच नाही तिच्या संग.
म्हणजे गायाकडे पाहायचं नवऱ्याकडे बघतात काय?
हा मग लय बाया चाबरेच आजकाल, एवढी वटणी आली ना बाया आहे का समजा काही गळ्यात. पण तरी तिला काही वाटत नाही बरं सोन्या चांदीचं. आता मला दाखीन उद्या परवा गिफ्ट मी तिला आणलं एक भारी आहे, दाखीन तुम्हाला दोन चार.
गिफ्ट म्हणून म्हणून मलाच घेऊन जाते सगळं. मग गळ्यातलं एक ना एक म्हण नाही तुला या माणसं म्हणे मी तुला गिफ्ट देतो गिफ्ट देतो म्हणे याला चौदा हा हेच हेच मेन आहे, हेच हेच मेन आहे.
अरे तू खूप सोन्यासारखी दिसतेस ना रे, काय गरज आहे. बागावर किती पिवळी बघा बरी, पिवळी बाग किती पिवळी बघा, पहा तिचे दात बी तर बघा किती पिवळी. काय करायचं सोनं.
अरे सोन्यापेक्षा जास्त तू चमकतीस ना. हा काय करायचं तुला सोनूबाई? सोनू तुला किती हुशार आहेस तू, किती चांगली आहेस तू. चल तुला चहा करून देतो मी.
हे शब्द बघा, झालं झालं, चला विषय खतम, विषय खतम.
हा
बायको म्हणली सोनं नाणं नाही दिलं, बायको म्हणायचं फक्त तुला चहा करून देतो, सांगू का झाला विषय खतम, क्लोज विषय. तुम्ही सांगा आता.
देतो चहा करून देतो मी, चहा बनतो बरं का, तू बशी जा.
आणि ते ह्या बारीच माझ्यासोबत नाही आले बरं का, म्हणजे येते ते माझ्यासोबत आहे, मी जाऊ जाते का वाण द्यायला तर तिथे बसते ते, म्हणजे माझ्यासाठी बसते तर बुवा, व्हिडिओ काढतात माझ्यावाला एखादा, पण ते ह्या बारीच नाही आली, कारण की माझ्या गळ्यामध्ये हे काहीच नव्हतं भावना बिवना, म्हणजे असं म्हणजे सोनं बिनं म्हणजे काहीच नव्हतं, कारण की सगळं मग सोनं गहाण पडले. कशाला खोटं सांगू, जे आहे तेच सांगते बरं का, सगळं सोनं मग गहाण पडलेलं आहे. आणि बघू आता कधी देते दाजी सोडून, कधी देते सोडून,
दहा पंधरा दिवसात.
दहा पंधरा.
हम्म.